आपण डायरेक्ट
मित्र हो,
लावतो जरा.
आजची बैठक सर्व दलित आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याच्या वतीने ही आयोजित केलेली बैठक आहे.
सगळं घे.
या बैठकीमध्ये कोणी या गटाचा का कोणी त्या गटाचा का कोणी त्या पक्षाचा का कोणी या पक्षाचा, तो केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचा माणूस आहे म्हणून या ठिकाणी आपण बैठकीला आलेलो आहोत, हे पहिलं तुम्ही समजून घ्या. काही लोकांना निरोप पोहोचला नसेल,
हो, करा करा करा.
त्याला पुढच्या बैठकीमध्ये किंवा पुढच्या कार्यक्रमामध्ये त्याला निरोप पोहोचेल याची आपण सोय लावूया. परंतु या एकंदरीत लॉकडाऊनच्या काळामध्ये गेल्या चार पाच महिन्यापासनं आपला समाज पहिला पहिली गोष्ट तर हातावरचा समाज आहे. ज्यावेळेस आपण काम करू त्यावेळेस पोट भरू. आपल्या समाजामध्ये नोकरीवाले लोक फार कमी आहे, उद्योजक फार कमी आहे आणि अशा या काळामध्ये या देशाचे पंतप्रधान असतील आणि कोणी असतील, त्या हरामखोरांनी करुणासारखा एक भूत माणसाच्या मनामध्ये घालून टाकलं आणि सामान्य माणसाचे पोरं, आईवृद्ध वयोवृद्ध माणसं आज कशानं चालले ते त्यांनाच माहीत, पण करुणाचं नाव त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या दहशतीच्या माहोलमध्ये पुन्हा जातीवाद इतका वर आलेला आहे की आपल्या समाजाच्या खेड्यामध्ये राहणाऱ्या माणसाचं जीवन हे जगणं मुश्किल झालेलं आहे.
थोडं समोर
आणि ते आशानं तुमच्याकडे पाहायला लागलेले आहे की शहरातले माझे भाऊ येतील आणि माझ्या प्रश्नाच्या वाचेला वाचा फोडतील, यासाठी ही बैठक आजची आयोजित केलेली आहे. कोणाला आपल्याला काय मोर्चा काढायचा आहे का निदर्शने करायचे का धरणे आंदोलन करायचे, याविषयी या ठिकाणी या प्रम-, या बैठकीला उपस्थित असलेले प्रमुख नेते या ठिकाणी बोलतील. परंतु आपण या ठिकाणी आज निर्णय घेऊन टाकला पाहिजे की कारण लोक तुमच्या आदेशाची वाट पाहायला लागलेले आहेत. बऱ्याच पक्षाचे बऱ्याच यांचे कार्यक्रम चालू आहेत आणि आपल्या समाजावर ज्यावेळेस अन्याय होतो त्यावेळेस आपण कोणाची वाट पाहणार आहात.
उभं राहून घे ना, उभं राहून घे.
आणि म्हणून येत्या लवकरात लवकर
तिकून घे ना, उभं राहून. हम्म, तिकून घे, सगळं घे.
कार्यक्रम मोर्चा द्यायचा असेल तर आपल्या माणसापर्यंत आपण किती दिवसात पोहोचणार आहोत. आपल्या विविध वस्त्यामध्ये या मोर्चाची तयारी होईल का? आठ दहा दिवसाची वेळ दिली तर त्या वेळेमध्ये मोर्चा बी तसा भरगच्च निघाला पाहिजे, ज्याच्यामुळं आपली बी या ठिकाणी असलेले जे अधिकारी आहेत त्यांच्यावर बी वचक राहणार आहे. कारण आपल्या या ठिकाणी असलेले पोलीस, या ठिकाणी असलेले अधिकारी आपल्या समाजाचं घराणं ऐकत नाही, आपल्या माणसाचं म्हणणंही ऐकत नाही, ते आपल्या निवेदनाची दखलही घेत नाहीत. एवढी वाईट परिस्थिती या मराठवाड्यामध्ये आणि औरंगाबादमध्ये आहे. लोक काही सांगत असतील, काही सटाक्या सोडत असतील, आमच्यामुळं हे होतंय ते होतंय, त्यांच्यामुळं काही होत नाही. आणि हे कधी होत असतं तर आपल्या माणसावर अन्याय झाला नसता. आणि म्हणून या अन्यायाचा बदला घेण्यासाठी, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपल्या त्या निळा झेंडा काढून टाकला. कोणावर अन्याय झाले आपण कुठपर्यंत गपचूप बसणार आहोत? फुलंब्रीमध्ये फुलंब्रीमध्ये बी एक आत्ताच आठ पंधरा दिवस झाले, परवा झालेला आहे. आपल्या पंधरा वीस किलोमीटरही नसेल फुलंब्री, या ठिकाणी अन्याय झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी बरेच दिग्गज या बैठकीला उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये आपल्याला येणारा जो कार्यक्रम आहे, श्रावण गायकवाडला मी आताच म्हणलं की आपला मोर्चा काढायचा असेल तर सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या या ठिकाणी असलेल्या ज्या कोणत्या पक्षात असतील त्यांना काम करू द्या, परंतु आज आपल्या समाजावर अन्याय झालेला आहे त्यासाठी आपण या ठिकाणी आलं पाहिजे. हे एकच मनाशी खुणगाट बांधून आपण या बैठकीमध्ये निर्णय घेतला पाहिजे. कोणाला वाईट वाटेल, कोणी कसं राहतं, कोणी यांच्या सपोर्टचे कोणी त्यांच्या सपोर्टचे, असं न करता आपल्या माणसावर अन्याय झाला याचा बदला कसा घ्यायचा यासाठी आपण लवकरात लवकर कार्यक्रम या ठिकाणी द्यावा. मोर्चा कधी देत असतील तर त्याला जास्त वेळ द्यावा लागेल. निदर्शने द्यायचे असतील तर ते लवकर होईल, धरणे आंदोलन लवकर होतील, परंतु मोर्चासाठी तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी या ठिकाणी.